डिंगरी पण म्हणतात. ही भाजी खायला चविष्टही लागते आणि तितकीच पौष्टिकही आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नसतं की ही कशी बनवतात. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो मुळ्याच्या शेंगा आहेत. त्याला स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून मग तोडून घेतलेलं आहे आणि यावर जे काळे स्पॉट आहेत ते मूळतःच शेंगावरच होते, ते बिलकुल खराब झाले नाहीत, एकदम फ्रेश शेंगा आहेत ह्या. तर त्यासोबत मी इथे घेतलेले आहेत पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या, या थोड्याशा तिखट आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी थोड्याशा कमी घेतलेल्या आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे. जर तुम्ही कमी तिखटाच्या घेतल्या तर थोड्याशा जास्त घेतल्या तरीही चालेल. इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, खूप छान लागते ही भाजी. तर आता ही मिक्सरला जाडसर आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, एकदम भरड मी वाटून घेतलेलं आहे. आपल्याला